नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने बुधवारी एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा निकाल दिला आणि तो होता मुस्लिम महिलांच्या पोटगी संदर्भातला. खरं तर तेलंगणा उच्च न्यायालयाने एक समद खान म्हणून व्यक्ती आहेत, तर त्यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती आणि त्यांचा घटस्फोट झाला होता. ज्या महिलेशी त्यांनी घटस्फोट घेतला होता त्या महिलेला 10,000 रुपये पोटगी देण्याचा आदेश तेलंगणा उच्च न्यायालयाने दिला होता. मात्र तो आदेश जो आहे तो त्यांना पटला नाही, त्यामुळे त्याच्या विरोधामध्ये त्याला आव्हान देत त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती आणि तिकडे सर्वोच्च न्यायालयाचं जे खंडपीठ होतं दोन न्यायाधीशांचं, त्या न्यायाधीशांनी हे स्पष्ट केलं की जो तेलंगणा उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे तो योग्य आहे. त्यानुसार तुमची जी घटस्फोटित पत्नी आहे तिला तुम्हाला 10,000 रुपये जी पोटगी आहे ती द्यावी लागेल. आणि त्यासाठी न्यायालयाने म्हटलं की 125 CrPC हे जे कलम आहे त्यानुसार त्या महिलेला पोटगी मिळण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. या कलमानुसार कोणत्याही महिलेला, मग ती मुस्लिम असो किंवा मुस्लिमेतर असो, तर त्या महिलेला पोटगी मिळण्याचा अधिकार आहे आणि त्यावर त्यांनी शिक्कामोर्तब केलं. त्याशिवाय न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण त्याच्यामध्ये टिप्पणी केली, ती म्हणजे 1986चा जो कायदा होता त्याच्याहीपेक्षा 125 हे जे CrPC कलम आहे हे श्रेष्ठ आहे. त्यानुसार कुठलीही विवाहित महिला घटस्फोट मिळाल्यानंतर पोटगीसाठी तिला हा अधिकार प्राप्त होतो आणि मग ती मुस्लिम असली किंवा मुस्लिमेतर असली तरी 125 या कलमांतर्गत तिला पोटगी दिलीच पाहिजे आणि त्याप्रमाणे न्यायालयाने हे शिक्कामोर्तब केलं. तर अत्यंत ऐतिहासिक असा हा निर्णय आपण म्हणू शकतो. तर या अनुषंगाने की Shah bano प्रकरण जे आहे, जे ज्या 80च्या दशकामध्ये घडलं होतं, ते हे प्रकरण जे आहे हे प्रामुख्याने या सगळ्या निर्णयानंतर समोर येतं, त्याची चर्चा व्हायला लागते. त्यावेळेला Rajiv Gandhi हे पंतप्रधान होते आणि Shah bano यांना 62व्या वर्षी त्यांच्या पतीने घटस्फोट दिला होता. त्यांचं लग्न अहमद खान म्हणून एक व्यक्ती होते त्यांच्याशी 1932मध्ये झालं होतं आणि जवळपास 62 वय त्यांचं झालं त्यावेळेला अहमद खान यांनी दुसरं लग्न केलं आणि म्हणून या Shah bano यांना घटस्फोट दिला. आणि तो घटस्फोट दिल्यानंतर त्यांनी त्यांना अशा पद्धतीने पोटगी देणं नाकारलं.
तेव्हा Shah bano ज्या आहेत त्या कोर्टामध्ये गेल्या की आपल्याला उत्पन्नाचं कोणतंही साधन नाही, आता आपण जगायचं कसं? जोपर्यंत पती होता तोपर्यंत आपल्याला सगळं भरणपोषण होत होतं, पण आता आपण काय करणार? त्यामुळे आपल्याला पोटगी मिळाली पाहिजे ही त्यांची मागणी होती आणि ती रास्त होती. तेव्हासुद्धा या 125 कलमांतर्गत न्यायालयाने म्हटलं की तुम्हाला पोटगी द्यायला पाहिजे. त्यांनी जवळपास 500 रुपये महिना एवढी पोटगी मागितली होती आणि त्या पद्धतीने न्यायालयाने तो निर्णय दिला की तुम्हाला पोटगी द्यावी लागेल. पण त्यानंतर जे मुस्लिम धर्मगुरू आहेत, मुस्लिम संघटना आहेत, यांनी आंदोलनं करायला सुरुवात केली की अशा पद्धतीने आमचा जो मुस्लिम पर्सनल लॉ आहे त्याच्या विरोधात जाऊन कसा काय निर्णय दिला जाऊ शकतो? आमचे जे स्वतंत्र नियम आहेत, कायदे आहेत, त्या अंतर्गत अशी पोटगी देणं काय बंधनकारक नाही आहे आणि त्यामुळे हा जो काही सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय आहे तो आम्हाला पटलेला नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. आता ही बाब जी आहे इथपर्यंतच होती, पण त्यावेळेला पंतप्रधान Rajiv Gandhi हे तिथे होते, पंतप्रधान पदाची जबाबदारी भूषवत होते. Indira गांधींनंतर प्रचंड बहुमताने ते निवडून आलेले होते आणि अशा वेळेला त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही जर हा कायदा जो आहे तो बदलला नाहीत किंवा हा निर्णय फिरवला नाहीत, या Shah bano यांना जो दिलेला निर्णय आहे तो जर फिरवला नाहीत तर आपल्याला आगामी निवडणुकीमध्ये प्रचंड फटका बसू शकतो. आणि अर्थातच हे सगळं मुस्लिम लांगुल चालनासाठी होतं. म्हणजे ही परंपरा इतक्या वर्षांपासून आणि त्याच्या आधीपासूनही चालू राहिली होती, मुस्लिम लांगुल चालन करणं, मुस्लिमांसाठी घेतलेले निर्णय त्यांच्या विरोधात गेले तर ते फिरवणं, याचं एक उदाहरण म्हणता येईल या Shah bano प्रकरणाकडे पाहून. तर ते सहकाऱ्यांनी राजीव गांधींना सांगितल्यानंतर संसदेमध्ये सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय जो आहे तो बदलण्यात आला आणि एक प्रकारे शाहबानोंवर तो अन्याय ठरलेला आहे. आणि हे कायमचा Congress च्या या मुस्लिम लांगुल चालनाची ही जी त्यांची परंपरा आहे त्यामुळे लागलेला आपल्या या राजकारणाला एक काळा डाग म्हणता येईल, ज्याच्यामुळे या शाहबानूंवर अन्याय झाला. खरं तर त्यांनाही पोटगी मिळण्याचा अधिकार होता, पण केवळ आपली मतं जातील, आपली सत्ता जाईल या भीतीपोटी हा निर्णय बदलण्यात आला. आणि म्हणूनच आत्ताचा जो हा निर्णय आहे सर्वोच्च न्यायालयाने दिलेला की 125 CRPC कलम हे सर्वश्रेष्ठ आहे, 1986चा जो काही कायदा आहे त्याच्यापेक्षाही हे सर्वश्रेष्ठ आहे, त्याच्यापेक्षा वरचढ आहे. हे न्यायालयाने जे म्हटलेलं आहे ती एक प्रकारची चपराक आहे की जे म्हणतायत की मुस्लिम महिलांना पोटगी मिळू शकत नाही शरीयतच्या नियमानुसार, कायद्यानुसार किंवा मुस्लिम पर्सनल लॉनुसार, त्यांनाही चपराक आहे. आणि जे मुस्लिम लांगुल चालन करत होते, 1986मध्ये हा निर्णय लागला होता Shah bano प्रकरणाचा, जे मुस्लिम लांगुलचालन करत होते त्या Congress साठी सुद्धा ही चपराक आहे, जे अजूनही इतकी वर्ष झाल्यानंतर सुद्धा मुस्लिम लांगुलचालन करतातच आहेत. आत्ताच्या निवडणुकीत आपण पाहिलेलं आहे ते. त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा ही चपराक आहे. एक प्रकारे आत्ता जो एक चर्चेचा विषय आहे तो म्हणजे समान नागरी कायदा. हा समान नागरी कायदा जो आहे त्या दृष्टीने सुद्धा हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे की कायदा सगळ्यांसाठी सारखा असला पाहिजे. प्रत्येक जाती धर्माचा स्वतंत्र कायदा असेल, तो आपापल्या पद्धतीने ते राबवत असतील, त्यातून त्यातल्या लोकांवर अन्याय होत असतील तर ते चालणार नाही. संपूर्ण देशाचा एकच कायदा असेल आणि त्या कायद्याअंतर्गत त्यातल्या कलमांतर्गत जे काही तुम्हाला निर्णय दिले जातील, निकाल दिले जातील ते मान्य करावे लागतील. म्हणून हा समान नागरी कायदा आवश्यक आहे. आणि म्हणून हा जो निर्णय दिलेला आहे समद खान आणि त्यांच्या पत्नीच्या या सगळ्या प्रकरणामध्ये तो अत्यंत महत्त्वाचा ठरतो. याच संदर्भामध्ये जेव्हा मुस्लिम पर्सनल लॉचे मोहम्मद सुलेमान यांना विचारण्यात आलं, एका वाहिनीने त्यांना विचारलं की हा निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तर त्यांनी म्हटलं की ज्या मुस्लिम महिलांना या सगळ्या भारतीय कायद्यानुसार न्याय मागायचा असेल त्या मागू शकतात, त्यासाठी त्यांना मुभा आहे. अशा अनेक महिला आहेत ज्या भारतीय कायद्यानुसार न्याय मागतात, पण अनेक महिला अशा आहेत मुस्लिम महिला ज्या शर्यतनुसार न्याय मागायला येतात. आणि खरं तर त्यांनी म्हटलं की हा पटणाराच निर्णय नाही की एखाद्या मुस्लिम महिलेला पोटगी दिली जाते, त्या पोटगी देण्याचा एकूणच निर्णय त्यांना पटणारा नाही असंही ते म्हणतात. कारण पोटगी देतोय तो पती, याचा अर्थ पती आणि पत्नीमध्ये संबंध आहेत आणि त्यांच्यातलं नातं आहे टिकून, मग नेमका घटस्फोट काय? त्यामुळे शर्यतनुसारच हे व्हायला पाहिजे, पण तरी देखील काही महिला भारतीय कायद्यानुसार न्याय मागायला जातात असं त्यांचं म्हणणं आहे. तेव्हा हा जो कायदा आहे 125 CRPC हे जे कलम आहे त्या अंतर्गत जो निर्णय दिलेला आहे तो सगळ्या महिलांना लागू होतो, मग त्या मुस्लिम असोत मुस्लिमेतर असोत. याचा अर्थ हा कायदा सगळ्यांना समान लेखतो. त्यामुळे ज्यांना पोटगी हवी आहे त्यांनी भारतीय कायद्याचा आधार घेतला तर निश्चितपणे त्यांना न्याय मिळू शकतो, हेच न्यायालय सांगतंय. 1986चा जो कायदा होता ज्यातून शाहबानोंवर अन्याय झाला तो कायदा नाही, 125 CRPC हेच कलम महत्त्वाचं आहे, तेच तुम्हाला पोटगीचा हक्क मिळवून देतं, तुम्हाला किंवा त्या महिलेला किंवा त्याच्या मुलांना, आणि म्हणून हे कलम महत्त्वाचं आहे. आणि त्या अनुषंगाने हा निर्णय खूपच महत्त्वाचा आहे, ऐतिहासिक आहे. त्याचे अनेक हे संदर्भ आहेत की समान नागरी कायद्याचा संदर्भ आहे, सगळ्या महिलांना न्याय देणारं असा हा निर्णय आहे. आणि 1986ला ज्यांनी हा अन्याय केला एका महिलेवर, केवळ मतांसाठी त्यांना दिलेली एक सणसणीत अशी चपराक म्हणता येईल. त्यांच्या मुस्लिम लांगुल चालनाला लगावलेली चपराकसुद्धा त्याला म्हणता येऊ शकतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे YouTube channel subscribe करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.